हाय, नमस्कार. आज मी करत आहे गाजराचा हलवा. यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. मी आज छानपैकी मंडईतून ताजी ताजी फ्रेश देशी गाजरं घेऊन आली. आल्यानंतर मी स्वच्छ ते धुवून घेतली. धुवून घेतल्यानंतर थोडं सुकत ठेवले, पुसून घेतली स्वच्छ. घेतल्यानंतर मस्तपैकी आता म्हटलं खिसून घ्यावी खिसणीने. छान आहेत लाल भडक, ह्याच्यातलीच अजून होती लाल, पण ही देशी होती ना म्हणून मी देशी गाजरं घेऊन आली. मंडईत सकाळी गेलते लवकर, आज गुरुवार पण आहे ना. हां, ह्या गाजराच्या खिसणीने खिसायचं मस्तपैकी. सानू पण मला खिसू लागली, तिला पण आवडले. भांडी कुंडी घेऊन खेळतच होती खिसणी छोटीशी तिच्या भांड्यातली. मग तिला म्हटलं खिस, मग मला खिसायचं म्हटल्यानंतर खिसली तिने थोडीशी आणि नंतर मी सगळी खिसून घेतली. थोडंफार माझं काय इकडं तिकडं शब्द चुकलं तर फॅमिली समजून घ्या मला. यूट्यूब फॅमिली कधी कधी लक्षात येत नाही ना माझे काय बोलावं काय नाही, ते एखादा शब्द चुकतो माझा, परत नंतर येतं लक्षात. आज गुरुवार असल्यामुळं लक्ष्मीची पूजा मांडलेली आहे, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आज. आणि गाजराचा हलवा सगळ्यांनाच आवडतो, कोणाला आवडत नाही असं नाही, सगळ्यांना आवडतो. त्यामुळं मग ह्या दिवसात मिळतात गाजर ना, बघ किती छान मस्तपैकी लाल खीस दिसतोय गाजराचा. मी आता कढई ठेवून घेते गरम करायला आणि त्याच्यातलं सगळं जे गाजरातलं पाणी आहे ना ते सगळं असं चांगलं परतून घेते मी, म्हणजे त्याच्यातलं पाणी ते सुकून देते. सुकल्यानंतर मग छानपैकी मस्त होतं. सुकलं पाणी की मग नंतर मग थोड्या वेळाने तूप टाकायचं त्याच्यात, लगे लगेच नाही टाकायचं तूप, जरा परतून घ्यायचं. गाजराचा जो खिस आहे ना तो छान परतून घ्यायचा. आता हे सगळं पाणी आटलं बघ गाजराच्यातलं. मग नंतर आता तूप टाकते थोडंसं, चमचा दोन चमचा. किती छान आहे बघा लाल. अर्धा किलोच गाजराच केलाय मी. तूप टाकून घेते दोन चमचे मी. आता परत नंतर दोन तीन दिवसांना अजून छानपैकी ताजी गाजर घेऊन यायची, परत करायची अजून दोन तीन महिने गाजर मिळेस तोपर्यंत सारखं चालूच असतो. आता वाटाणा मिळतो, ताजी चाकवताची भाजी, ह्या मग दोन तीन महिन्यात खूप छान भाज्या मिळतात. पिस्ता, वेलदोड्याची पूड, काजू, बदाना बदाम, अक्रोड हे सगळं मी घेतलं. आता हे सगळं बारीक करून घेतलं.
आता दूध दुधात शिजवून घेते मी गाजराचा खीस. आमच्यात दूध आवडतं घातलेलं आणि खावा नाही आवडत आमच्या. दुधात शिजवून घेते मी, खावा नाही घातलेला आवडत आमच्यात. दोन तीन वाफ येऊन द्यायची गाजर हलव्याला. झाकून ठेवते मी. आता झाकून ठेवते आणि अजून दोन वेळा तर चांगली वाफ घालून दिली ना म्हणजे गाजराचा हलवा शिजतो छान. अजून आहे थोडंसं दूध, अजून झाकून ठेवते मी. आता सगळं दूध आटलं. सगळं दूध आटल्यानंतर हे बघा अजून थोडं हलवून घेते मी. दोन ते तीन वाफ येऊन द्यायला लागते. झाकून ठेवलं ना मस्त शिजतो गाजराचा हलवा. तर शिजल्यासारखाच आहे. आता मी थोडी साखर टाकून घेते. गोड आवडत नाही. एक छोटीशी वाटी आहे ना मीडियम आकाराची साखर. तुमच्यात गोड आवडत असले तर गोड करून घ्या. माझा एखादा शब्द चुकला तरी समजून घ्या मला. तर ही साखरेला पण छान पाणी सुटतं सगळं. मग त्याचा थोडा पाक होऊन द्यायचा, म्हणजे चांगलं हलवत राहायचं. ते पण पूर्ण असा पाक झाल्यासारखा होतो त्या हलव्यात. ही काय असं झाल्यानंतर मग थोडी वेलदोडीची पूड, पाणी सगळं साखरेचं आटत आलं की वेलदोड्याची पूड, काजू, बदाम आणि अक्रोड आहे ना ते टाकून घ्यायचं. छानपैकी हलवायचं. मैत्रिणी म्हणतील आता बघितले की लगेच, का गं मंगल मला आणलं नाही का खायला आज गाजराचा हलवा म्हणून. हे बघा किती छान झाले बघा, मस्त झालाय गाजराचा हलवा. तुम्ही पण या खायला. आवडला असेल तुम्हाला गाजराचा हलवा तर कमेंट करून सांगा कसा वाटला गाजराचा हलवा. आवडला असला गाजराचा हलवा तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि काही चुकलं असेल तर समजून घ्या माझ्याकडून. तुम्ही माझ्या फॅमिलीसारखेच आहात. किती छान झाला आहे बघा गाजराचा हलवा. Thank you.